नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथे मराठा आंदोलकांच्यावर ज्या पद्धतीने गुन्हे दाखल करण्यात आले ते निषेधार्ह आहे. यासाठी आम्ही या गोष्टीचा राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निषेध व्यक्त करतो. भाजप शासन हे कुठेतरी मराठा समाजाला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. मराठा समाजाच्या हक्काचे आरक्षण जे इतर समाजाप्रमाणे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मराठा समाजासाठी आरक्षित ठेवलं होतं, ते मात्र भाजप शासन हे चुकीच्या पद्धतीने, अमानुष पद्धतीने लाठीचार्ज असेल किंवा गुन्हे नोंद करणे असेल यासारखे प्रयोग करून मराठा समाजाला दाबण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांच्यावर गुन्हे नोंद करत आहे, हे निषेधार्ह आहे. या मिरज तालुक्याचे आमदार पालकमंत्री सुरेश खाडे यांनीच बेडग येथील मराठा आंदोलकांच्यावर गुन्हे दाखल करण्यास पोलीस प्रशासनाला सांगितले, ही लपून राहण्यासारखी गोष्ट नाही. त्यामुळे पालकमंत्री सुरेश खाडे यांनीच बेडगेतील मराठा आंदोलकांच्यावर गुन्हे दाखल करायला लावले, याच्यापेक्षा मोठे दुर्दैव काय, असे राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक आणि मिरज तालुक्याचे तरुण तडफदार युवा नेतृत्व विज्ञान माने यांनी बोलून दाखवले.
4 दिवसापूर्वी बेडग येथे मराठा समाजाचं लोकशाही पद्धतीनं व संविधानिक पद्धतीनं एक रस्ता रोको चालू होता. सर्व प्रकारच्या परमिशन असताना सुद्धा मला एक समजत नाही की या सत्तेधाऱ्यांना मराठा समाजाचा एवढं काय तीड आहे, कारण की एखादा समाज जर रस्त्यावरती उतरतो किंवा त्याला आर्थिक चटके पोळत असतात किंवा खूप अडीअडचणी असतात, त्यावेळीच एखादा समाज रस्त्यावरती त्यांचं मागणी घेऊन उतरतो. परंतु संविधानिक पद्धतीने या गोष्टी करत असताना मला सर कळत नाही की भाजप सरकारने आधीसुद्धा शब्द दिला होता परंतु पाळला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महामार्ग आहे 90% बिल होऊन सुद्धा तो रस्ता होत नाही. अशा पद्धतीने एखाद्या समाजाला आमच्या वेठीस धरणं हे काही योग्य नाही. आणि जी आमचा फक्त एकच समाज नाही तर सर्व समाज जी रस्त्यावर येतील, म्हणजे जी समाज रस्त्यावर येतात त्यांनाच कुठंतरी ते आर्थिक चटके पोळलेले असतात. आणि त्यामुळेच मराठा समाजाच्या बद्दल जी गोष्ट घडली 4 दिवसापूर्वी ही पूर्णपणे निंदनायक होती, कारण की 25 तारखेला ती घडली आणि 26 तारखेला गुन्हे नोंद करायला लावले. म्हणजे नक्की सरकारच्या मनात काय आहे, दाखवतं एक आणि करतं एक. आणि एकच समाज नाही, विविध समाज आहेत. आज आमचं मत आहे, जो समाज आर्थिकतेनं मागावलेला आहे तोच रस्त्यावरती येतो आणि तोच भांडतो. तसेच लिंगायत समाज सुद्धा आहे, तसा जैन समाज आहे, धनगर समाज आहे, तसा मुस्लिम समाज सुद्धा आहे. ज्या ज्या समाजामध्ये मागास की गेलेला आहे आर्थिक बाबतीनं, त्या सर्वच आमच्या समाजांना न्याय हक्काने संविधान मिळावं, संविधानिक पद्धतीने ते मांडतात तर त्यांना मिळावं, कारण की संविधानात ती तरतूद आहे.
आणि हे काय साहेब कोणी भीक मागत नाही आहे, हा स्वतःचा अधिकार मागतात. त्यामुळं ज्या मतदारसंघामध्ये आज एवढी मोठी गोष्ट घडली आणि बेडगेच्या आमच्या मराठा समाज बांधवांवरती गुन्हे नोंद केले, ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठलीच नसेल. तसेच पालकमंत्र्यांना एक तर समजायला पाहिजे होतं, ज्या मतदारसंघातून साहेब तुम्ही निवडून आला तो मतदारसंघामध्ये तुम्ही तुमच्या आरक्षणाच्या जीवावरती निवडून आला, म्हणजे आरक्षणाचे फायदे तुम्ही घ्यायचे, आरक्षणाचे सध्या उपभोग तुम्ही घ्यायचे, आरक्षणाने तुमचे सगळे धंदे सेट करायचे आणि जी माणसं आर्थिकतेनं कुठंतरी खचलेत त्यांना फक्त आर्थिक शैक्षणिक गुणवत्ता असेल, कॉलेजचे ॲडमिशन किंवा आपले सर्व्हिस संबंधात असतील, या मूलभूत गरजांसाठी पाणी प्रश्न असतील, ह्याच्यासाठी कुठंतरी समाजात भांडतोय, त्यासाठी करत असताना त्यांच्यावरती गुन्हे नोंद करायचे, साहेब हे कितपत योग्य वाटतं? जरा तरी जनाची नाही मनाची लाज असती तर तुम्ही हे कृत्य केलं नसतं, आमच्या मराठा बांधवांवर तुम्ही गुन्हे नोंद केले नसते. कुठंतरी तुम्ही या बांधवांवरती आमचे पूर्ण आज महाविकास आघाडीचे आमचे भास्करदादा असतील, आप्पा असतील, सर्वजण आम्ही इथं उपस्थित राहिलो आहोत आणि या गोष्टीचा पूर्णपणे आम्ही निषेध करतो की जे महाविकास आघाडीच्या विरोधात या भाजप सरकारने केलं, जे मराठा समाजाच्या विरोधात यांचा जो तेढ आहे आणि मराठा समाज नाही तर प्रत्येक समाजात जी मागासकी आहे त्यांना सगळ्यांनाच आरक्षण मिळावं, कारण की संविधानात ह्या गोष्टीची तरतूद आहे. त्यामुळे सर्वांनाच तुम्ही आरक्षण द्या आणि स्वतः आरक्षणाचा फायदा घेऊन जे महत्त्वाचे समाज घटक आहेत, मराठा समाज म्हणजे सगळ्यात जास्त लोकसंख्या ज्या महाराष्ट्रात मराठा समाजाची आहे त्यांना आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळी सांगितलं होतं की या समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. अशा पद्धतीनं संविधान जे ज्यांनी रचलं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं, परंतु कुठंतरी बीजेपीला मराठा समाजाला का वेठीस धरायचा आहे ह्याचा काय आम्हाला अंदाज नाही आहे. जरांगे पाटील साहेबांचे वरती त्यांनी जे गुन्हे नोंद करायचे कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला हा कुठंतरी एक खूप मोठा षडयंत्र आहे. त्यामुळं आज आम्ही त्यांना भाजप सरकारला एक वॉर्निंग देतोय, लवकरात लवकर आमच्या मराठा बांधवांवरती जर गुन्हे तुम्ही मागे घेतले नाही तर साहेब तुमच्या विरोधात येणारी इलेक्शन तोंडावरती आहे, तुमची एक सुद्धा सीट या महाराष्ट्रातनं, अखंड महाराष्ट्रातनं एक सुद्धा सीट तुमची निवडून येणार नाही, हे मी तुम्हाला जाहीर आवाहन आणि सर्व मराठा बांधवांकडून एक चेतावणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.